भाजपच्या निवडणूक व्यवस्थापन समितीची आज मुंबईत बैठक. उद्या आणि परवा शहांचा दौरा असल्यानं आजच्या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त. नागपूरमधल्या सगळ्या सहा जागांवर काँग्रेसचा दावा. एकही मतदारसंघ मित्रपक्षाला देऊ नका. जर इतरांना जागा दिल्या तर आघाडीला नुकसान होण्याचं विकास ठाकरे यांचं वक्तव्य. राज्याचे पुढचे मुख्यमंत्री नाना पटोलेच होतील. नागपुरातील आढावा बैठकीनंतर काँग्रेस नेत्यांचं भाकीत. पद नाही मिळालं तर ते हिसकावून घेऊ, काँग्रेस नेत्यांचं वक्तव्य. मुंबई उच्च न्यायालयाच्या वास्तूचा आज भूमिपूजन सोहळा. बीकेसीमधील नव्याने बांधण्यात येणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या इमारतीचं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते होणार भूमिपूजन. मुख्यमंत्री शिंदे तसंच न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि इतर मान्यवर राहणार उपस्थित. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे नेते राज ठाकरे यांची महत्त्वाची बैठक. मनसे निरीक्षकांकडून आढावा घेणार आणि पुढच्या दौऱ्याचा निर्णय देखील होण्याची शक्यता. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. आरक्षणासह विविध मुद्द्यांवर बैठकीची शक्यता. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळातील इतर सदस्यही बैठकीला राहणार उपस्थित. शरद पवारांचा आज चिपळूण दौरा. चिपळूणमध्ये आल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत. मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणूक उद्या होणार. ठाकरेंची युवा सेना विरुद्ध अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असा थेट सामना. दहा जागांसाठी अठ्ठावीस उमेदवार रिंगणात. श्रीगोंदा विधानसभेच्या जागेवरून शरद पवारांचा खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा. अचानक कोणालाही उमेदवार जाहीर करण्याचा अधिकार नाही, शरद पवारांनी दिलं स्पष्टीकरण. उमेदवारांच्या नावाची आपण घोषणा केली नाही, शरद पवारांना कोणीतरी चुकीची माहिती दिली असावी असा अंदाज, संजय राऊत यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.